नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिक आता बेडवरून आपलं अंथरूण पांघरून घेऊन हे खाली टाकत असतो. दीपा कार्तिकला म्हणत असते, कार्तिक जे काही आहे ना ते आपल्या दोघांच्यात, आपण दोघेही मुलींचे आई-बाबा आहोत आणि आई-बाबा आहोत त्यामुळे आपण दोघे एका बेडवर तरी झोपू शकतो. असं म्हणल्यावर आता दीपाही कार्तिकला खाली झोपण्यापासून थांबवते. तेवढ्यातच आता ललित, सौंदर्या आणि दोन्ही मुली ह्या रूममध्ये आलेल्या असतात. कार्तिक म्हणत असतो, एवढ्या रात्री तुम्ही रूममध्ये नक्की आहे तरी काय? त्यावर ललित म्हणत असतो, तुमच्या दोन मुलींनी काय प्रस्ताव मांडला आहे बघा तरी. त्यावर दोन्ही मुली म्हणत असतात की आपण पिकनिकला जायचं. कार्तिक म्हणत असतो, पिकनिक वगैरे? त्यावर सौंदर्या म्हणत असते, अरे असू देत ना, मुलींना एन्जॉय करायचं आहे ना. कार्तिक म्हणत असतो, पण कुठे जायचं, काय जायचं? सौंदर्या म्हणते की ते सगळं सरप्राईज असणार आहे, तुम्हाला छानपैकी सरप्राईज मिळणार. असं म्हणून सौंदर्या आता पिकनिकचं सर्व काही प्लॅनिंग करत असते. दुसऱ्याच दिवशी सर्वजण पिकनिकसाठी एक्सायटेड असतात. आता दीपा उठते आणि तिचा आवरायला लागते. कार्तिक आता तेवढ्यातच तिथे येतो आणि दीपा ही मंगळसूत्र घालणार तेवढ्यात कार्तिक हा दीपाच्या हातातलं मंगळसूत्र घेतो आणि दीपाच्या गळ्यामध्ये घालतो. दीपा आणि कार्तिक हे रूममध्ये आता रोमॅन्टिक क्षण हे एन्जॉय करत असतात. कार्तिक म्हणत असतो, मला वाटलंच नव्हतं की माझ्या हाताने तुझ्या गळ्यामध्ये पुन्हा मला मंगळसूत्र घालायची संधी मिळेल. दीपा म्हणते, पण माझी खूप इच्छा होती की तू तुझ्या हाताने माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायचं. कार्तिक म्हणत असतो, हो, आपल्या दोघांची ही इच्छा ती पूर्ण झाली. दोघं छानपैकी गप्पा मारत असताना खालून मुलींचा आवाज येतो, चला लवकर जायचंय की नाही? दोन्ही मुली ओरडून ओरडून सगळ्यांना एकत्र करत असतात. दीपा मात्र कार्तिकने घातलेल्या मंगळसूत्राकडेच बघत बसलेली असते. सौंदर्या आणि ललित येतात तेव्हा मुली म्हणत असतात, ग्रँडमा तू किती सुंदर दिसतेस. ललित म्हणत असतो, हो, तुमची ग्रँडमा अगदी तरुण दिसते की नाही. आता सगळेजण एकत्र जमलेले असतात. आता सगळेजण पिकनिकसाठी खूप एक्साइटमेंट झालेले असतात. तेवढ्यात सौंदर्या म्हणत असते, दोनच मिनिट फक्त थांबा. सौंदर्याने साक्षीला आणि तिच्या मुलाला बोलवलेलं असतं. आता दोन्ही मुली साक्षी मावशीला बघून खूपच खुश झालेले असतात. दोन्ही मुली म्हणतात की साक्षी मावशी, आम्ही पिकनिकला चाललो होतो. साक्षी म्हणते, अच्छा असं आहे का? दीपा म्हणत असते, साक्षी तू इकडे. साक्षी म्हणू लागते, मला सौंदर्या मॅडमनी बोलवलेलं होतं. सौंदर्या म्हणत असते, मग घरातली माणसं पिकनिकला नकोत का? कार्तिक म्हणतो, झालं का? का अजून काही सरप्राईज आहे? तितक्यात तिथे अश्विनी येते. अश्विनी पण सांगू लागते, मलाही सौंदर्या मॅडमनीच बोलवलेलं आहे. इकडे सौंदर्याने दीपाला आता खूप मोठं सरप्राईज दिलेलं असतं. सगळेजण आता पिकनिकला निघालेले असतात. तेवढ्यातच तिथे श्वेता येते आणि सौंदर्या श्वेताला म्हणत असते, थांब, तू कुठे निघाली आहेस? श्वेता म्हणू लागते, मी पण पिकनिकला येते ना, आपण सगळे पिकनिकला चाललो आहोत ना.
त्यावर सौंदर्या म्हणत असते, नाही तू नाही, आम्ही चाललो आहोत आणि तू तुझ्या बहिणीचे आभार मान. ती बोलली त्यामुळे मी तुला इथे ठेवलेलं आहे. तुझ्या प्रत्येक चुकांना पांघरून घालण्यात येणार नाही. I said go, तू इथून निघून जा. असं म्हणून आता सौंदर्याने श्वेताचा अपमान केलेला असतो आणि तिला तिथेच ठेवतात आणि सगळेजण पिकनिकला निघून जातात. श्वेताला अपमान काही सहन होत नाही, ती रडत रडत आता रूममध्ये निघून जाते. सगळेजण आता पिकनिक स्पॉटला आलेले असतात आणि मुली गार्डन बघतात आणि गार्डन गार्डन म्हणत सगळ्या दोघीही धावत तिकडे जातात. कार्तिक आणि दीपा मुलींना थांबवतात आणि म्हणत असतात, अरे नंतर येऊ आपण. सगळेजण आता हॉटेलच्या रूममध्ये आलेले असतात आणि सगळेच एन्जॉय करत असतात. कार्तिक आणि दीपासाठी सौंदर्या मॅडमने खूप छान अशी रूम सजवलेली असतात. आता दोघेही रूममध्ये आलेले असतात. रूम बघून थोडीशी दीपा ऑकवर्ड होते. तेवढ्यातच दीपिका आणि कार्तिकी ह्या दोघीही रूममध्ये आलेले असतात आणि त्या म्हणत असतात, मग आम्ही कुठे झोपायचं? मी इथे झोपते, तू तिथे झोप, ही पिलो माझी आणि ही पिलो तुझी, असं म्हणून त्या आता दोघी झोपण्यासाठी प्लॅनिंग करू लागतात. कार्तिकी आता म्हणते, मग आई बाबा कुठे झोपणार? दोघींची चर्चा चालू होते आणि दीपा आता थोडीशी ऑकवर्ड होते आणि तिथून बाहेर पडते. साक्षी आता दीपाला थांबवते आणि साक्षी म्हणत असते, दीपा हे काय मध्येच पिकनिकचं? तुमचं लग्न झाल्यावरती खरं तर तुम्ही हनीमूनला जायला पाहिजे होतं, पिकनिकचं हे मध्येच काय? त्यावर दीपा म्हणत असते, अगं काही नाही साक्षी, जरा सगळ्यांसोबत एन्जॉय करायचं आहे ना म्हणून फक्त, बाकी काही सुद्धा नाही. आपण आता इथे आलो की नाही, मग आता आपण पिकनिक एन्जॉय करूया, असं म्हणून दीपा आता साक्षीचं म्हणणं सगळं खोडून काढते आणि त्या दोघी तिथून निघून जातात. साक्षी आता वारंवार तिला तेच सांगत असते, अगं तुला हनीमूनला जायला पाहिजे होतं, हे फॅमिली पिकनिकचं काय? इकडे आता रूममध्ये कार्तिक हा दोन्ही मुलींना समजावत असतो. तेवढ्यातच तिथे आता साक्षीचा मुलगा येतो. साक्षीचा मुलगा म्हणत असतो की दीपिका आणि कार्तिकीचा ना आपण बाहेर खेळायला जाऊ. आता दीपिका आणि कार्तिकी त्याच्याबरोबर बाहेर खेळायला जातात. तितक्यातच तिथे आता दीपा येते आणि दीपा कार्तिकची टक्कर होते. कार्तिकचा मोबाईल वाजतो, त्यामुळे कार्तिक हा बाहेर येतो. कार्तिकच्या मित्राचा फोन आलेला असतो. तो मित्र लग्नाचा शुभेच्छा देत असतो. कार्तिक म्हणत असतो, अरे पण तू नाही आलास. कार्तिकचा मित्र म्हणत असतो की अरे यायचं होतं पण खूप सारे प्रॉब्लेम होते, आता तू कुठे आहेस, हनीमूनला आला आहेस की काय? कार्तिक म्हणत असतो, अरे नाही रे, फॅमिली पिकनिकसाठी आलोय. अरे फॅमिली पिकनिक असं काय करतोय, तुला तर आता हनीमूनला जायला पाहिजे होतं ना. याच्यावरती कार्तिक आता म्हणतो, अरे जाईल जाईल आणि असं म्हणतो आणि फोन ठेवून देतो. पुन्हा तो रूममध्ये येतो. कार्तिक हा दीपाकडे पाहत असतो आणि दीपा ही कार्तिकडे पाहत असते. कार्तिक हा दीपा पुढे हात करतो. आता दीपाला समजत नसतं की कार्तिकने का हात पुढे केला असेल. कार्तिक आता दीपाला म्हणतो, दीपा मी फ्रेश होतो, टॉवेल मला देशील? आता दीपाला समजतं आणि दीपा कार्तिक हे फ्रेश होण्यासाठी तिथून निघून जातात.
इकडे सगळे पिकनिक मूडमध्ये असताना श्वेता ही खूप इकडे अपसेट असते. श्वेता म्हणत असते, मम्मा तुम्ही माझा इन्सल्ट केला, कोण समजता तुम्ही स्वतःला? मी कोणाला सुद्धा घाबरत नाही, माझं सत्य समोर आलं म्हणून. माझं सत्य समोर आलं नसतं तर माझ्यावरती ही वेळ आलीच नसती आणि माझं सत्य समोर कोणी आणलं तर माझ्याच मम्मानी. माझ्या मम्माला आणि दीपाला मी सोडणार नाही. तिला काय वाटतं, ती जिंकली का? श्वेता ही आता मागील आठवणी सगळ्या आठवत असते आणि वेड लागल्यासारखी हसत असते. श्वेता आता विचार करत असते, दीपा तुला काय वाटलं, तू हे सगळं करून जिंकले आहेस का? पण नाही, पण मी तुला माफ करणार नाही, कारण तू मला माफ करून खूप मोठी चुकी केलेली आहेस. तुला माहित नाही तू मला माफ केलं आहेस, पण तुझे सगळे हक्क मी तुझ्याकडून हिरावून घेईल. मी ह्या घराची मालकीण बनेल आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या पायाशी आणेल, तरच माझं नाव बदलून ठेवायचं श्वेता. श्वेता ही तिचं कपटी कारस्थान ही थांबवत नसते आणि ती विचार करत असते, एक दिवस असा येईल त्यावेळेला सगळं काही माझ्या बाजूने असेल आणि सगळं काही माझ्याच हातात असेल, तुम्ही माझे सगळ्या हाताखालचे नोकर असाल, असं म्हणून श्वेता कधी कधी हसत असते आणि परत रडू लागते आणि तिला समजत नसतं की नक्की तिला काय होत आहे ते. तर इकडे आता सगळेजण पिकनिक मूडमध्ये असतात. सौंदर्य आता दीपाला घेऊन येते आणि सगळ्यांना म्हणत असते, हे घ्या सरप्राईज. दीपा इथे खूप सुंदर दिसत असते. कार्तिक हा दीपाकडे पाहतच असतो. सगळेजण दीपाचं खूप कौतुक करत असतात. दीपिका आणि कार्तिकी म्हणत असतात, आई तू खूप वेगळीच दिसतेस. त्यावर आता इकडे साक्षी पण म्हणत असते, हो दीपा खूप छान दिसतेस. सौंदर्याने दीपाला खूप छानपैकी तयार केलेलं असतं आणि सगळेजण क्रिकेट खेळायला लागतात. दोन टीम केले जातात, एक टीम दीपाची असते आणि एक टीम कार्तिकची असते. सगळेजण आता क्रिकेट हा एन्जॉय करत असतात. पिकनिक आता एन्जॉय होत असताना एक वेगळीच घटना घडणार असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, तिन्ही मुलं लपाछपी खेळण्यासाठी टेरेसवरती आलेली असतात. कार्तिकी आता टेरेसच्या वरती टोकाला चढते आणि खाली पाहते. खाली पाहिल्यामुळे कार्तिकीला आता चक्कर आलेली असते. खाली बसलेला कार्तिक हा सगळं पाहत असतो आणि तो जोरात ओरडतो कार्तिकी आणि तो धावत पळत तिला वाचवण्यासाठी जातो. आता कार्तिक हा कार्तिकीला वाचवू शकेल का, का आणखी काही भयानक प्रसंग त्यांच्या समोर येणार आहे? असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.